नमस्कार, माझं नाव कुणाल शुक्ल म्हणजेच तुमचा लाडका सिद्धू. लक्ष्मी निवास मालिकेतला सिद्धू म्हणजेच सिद्धिराज गाडे पाटील.
आज तुमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालंय, सो काय फिलिंग्स आहे, काय सांगशील?
हो, खूप छान वाटतंय, कारण एकतर बऱ्याच दिवसांनी 2 दिवसाची सुट्टी मिळाली आहे मला आणि छान असा फेस्टिव्ह वाईब्समध्ये अख्खा फेस्टिवल साजरा करायला मिळतोय. रात्री 12 वाजता मी आलो शूट संपवून आणि हे सगळं डेकोरेशन मी आत्ता 2 वाजेपर्यंत पण काही काही गोष्टी करत होतो. सो खूप छान वाटतंय आणि खूप रिलॅक्स्ड फॅमिली सगळी एकत्र आली आहे. सो खूप छान वाटतंय.
आता तू जसं मेन्शन केलं की शूटमधनं आणि बिझी स्केड्यूल वगैरे असतं, सो बिझी स्केड्यूलमधून पण गणपतीची तयारी करणं किती अवघड असतं आणि कशी तयारी?
<laughs> तर ॲक्च्युली झालंय कसं की हे जे आमचं घर आहे ना, ते म्हणजे बिल्डिंग आमची हीच होती पण रिडेव्हलपमेंटला गेलेली. सो या बिल्डिंगमधला या अख्ख्या स्ट्रक्चर सगळं नवीन आहे घराचं, तिथला पहिला गणपती होता, त्याच्यामुळे या जागेचा काही अंदाज नव्हता. बरेचदा असं होतं की मी त्याच जागेवरती आपण एखादे गणपती करतो, आपला अंदाज येतो ना की आपण कसं काय डेकोरेशन करणार आहोत, काय करणार आहोत, तसं सगळं. तर या जागेतला पहिला असल्यामुळे मला पण नेमका अंदाजा नव्हता की कसं डेकोरेशन करायचं. आणि युज्वली डेकोरेशनची जबाबदारी माझ्यावरती असते आणि बाकी सगळं दादा किंवा आई वगैरे त्यांचं डिपार्टमेंट्स वेगवेगळे असतात. पण यावेळी असं असायचं की मी आयडिया तर दिलेली, पण एक्झिक्यूट करण्यासाठी माझ्या अजिबातच वेळ नव्हता, कारण सुट्टी मिळायचीच नाही आम्हाला. तर काही ना काहीतरी इव्हेंट्स वगैरे वगैरे काही ना काहीतरी काही ना काही कारणाने मी बिझी असायचो. त्याच्यामुळे मग अनेक व्हिडिओ कॉल झाले त्या दादाला म्हणून मग हे आण किंवा हे नको आणूस ते आण, आणि असं करत करत फायनली हे जे लावलं आहे ते दादाने लावलं आहे, पण आयडिएशन्स बऱ्यापैकी माझ्या होत्या. आणि आजही काल 12 वाजता मी आलो कसा बसा शूट संपवून, ते पण मला वाटलं की नाही अजून काही या गोष्टी. तर हे खालचे जे गजरे आहेत हे आत्ता 1:30 वाजता ॲक्च्युली लावलेत मी. आणि अजूनही मला अजून इकडे थोडेसे पेटल्स आणि फुलं बिलं वगैरे बरंच काय काय टाकायचं आहे. सो ते थोड्या वेळाने मी आता पूजेचं सामान थोडंसं बाजूला करून टाकीन.
एकंदरीत गणपतीला किती वर्ष झाली तुझं या नवीन घरातलं पहिलं वर्ष?
नवीन घरातलं पहिलं असे गणपती तर माझ्या लहानपणापासूनच आहे. म्हणजे माझे आजोबा आधी होते ते आम्हाला पूजा वगैरे सांगायचं, तो माझ्या मते लहानपणापासूनच गणपती आहेच. दादा माझा लहान असल्यापासून गणपती आहेच घरी.
कसं असतं ना की तू जसं जसं मेन्शन केलं की लहानपणापासून गणपती आहे, पण आपण जसं जसं मोठं होत जातो तसा काळ पण बदलत जातो. पण लहानपणी कसं असतं की गणपती जेव्हा येणार असतात तेव्हा शाळेची सुट्टी आणि वगैरे, मग ती परत तयारी आणि वगैरे.
हो.
सो तुझी लहानपणीची एखादी आठवण अशी जी कायमची तुझ्या लक्षात राहिली गणपती संदर्भात?
लहानपणाची आठवण अशी स्पेशल असायची की आधी ना आम्ही जुहू बीचवरती विसर्जन करायचो, सो तेव्हा विसर्जनाची एक मजा वेगळी असायची. पण ऑफकोर्स आता आम्ही इकडे जवळच एक हौद क्रिएट केलं आहे आणि ते पर्यावरणाच्या, एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने ते खूप चांगलं आहे. पण ती एक मजा वेगळी असायची लहान असताना, कारण लहान असताना आपल्याला या सगळ्या गोष्टींचं महत्त्व कळत नाही तितका, त्याच्यामुळे ती विसर्जनाची एक वेगळीच गंमत असायची, ती खूप मजा यायची. आणि आरती म्हणायला किंवा पूजेच्या छोट्या छोट्या गोष्टी आता आपण खूप घाईघाईत कधी कधी होतात किंवा पण लहानपणी त्या छोट्या छोट्या गोष्टींची मजा खूपच वेगळी वाटायची.
गणपतीचं जे आपण बोलतो ना की मोदक हे आवडतं आहे, सो <laughs> असं कधी झालंय का की आईने मोदक बनवलेले होते आणि मोदक आपण देवाला नैवेद्य दाखवतो, पण त्याच्या आधी असं तू कधी लपून छपून तेवढं चोरून खाल्लेस आणि तू पकडला गेला?
प्रश्नच नाही. नाही, खाल्ले नाही आहेत, पण अटेम्प्ट केलाय खायचा आणि आईकडनं ओरडा पण खाल्ला आहे. सो तसं झालेलं आहे, खाल्ले नाही आहेत I think आज होतं कधीच.
सो फायनली ऑडियन्सला गणपती बाप्पाच्या शुभेच्छा आणि काय सांगशील?
आणि सगळ्यांना गणपतीच्या खूप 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 शुभेच्छा. हे जे 2 दिवस आहेत ते खूप मजा करा, खूप एन्जॉय करा, फॅमिली फ्रेंड्स सगळ्यांबरोबर छान वेळ घालवा, कारण बाकीचे बरेच दिवस आपण स्ट्रेसमध्ये असतो, कामात असतो. सो बाप्पाच्या निमित्ताने हे जे 2 दिवस आपल्याला मिळतात त्याच्यात खरंच खूप धमाल करा आणि एन्जॉय करा. Thank you.